नमस्कार.
गेली दोन ते तीन दिवसापासून उदापूर पंचक्रोशीत एक बातमी व्हायरल होती की सना परवेज मोमीन आणि विवेक ठोसर, तर विवेक ठोसर यांनी सना परवेज मोमीनच्या पोटात अ, लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि त्याच्यामध्ये त्यांचं बाळ दगावलं गेले.
केसरी निवडंगे यांनी घेतलेली ही.
हे नक्की काय प्रकरण आहे?
जेव्हा ते सना परवेज मोमीन ह्या आरोप हा करतात आहे, तो एकदम चुकीच्या प्रकारे करतात आहे की त्या दिवशी मी या ठिकाणी नव्हतो. त्या दिवशी ज्या दिवसाचं ते म्हणतात आहे, त्या दिवशी दसरा होता. त्या दसऱ्याच्या दिवशी मी मुंबईला माझ्या ऑफिसच्या पूजेसाठी गेलेलो होतो आणि मी तिकडेच होतो. वाटल्यास माझ्याकडे फोटो पण आहे, मी ते पण दाखवू शकतो. माझ्या ऑफिसचा फोटो होता की त्याच्यात हे केलेलं होतं. त्या दिवशी मी त्या ऑफिसच्या पूजेला होतो आणि ते जे आरोप करतात ते सगळं चुकीच्या प्रकारे खोटा आरोप करतात ते.
त्याच्यानंतर असा एक आरोप झाला आहे की तुम्ही सात आठ जण माणसं ते घेऊन गेले होते, तुमच्याकडे चाकू होता, तुमच्याकडे बंदूक होती, मग याच याचं नक्की सत्यता काय?
ते तो पण आरोप एकदम चुकीचा आणि खोट्या पद्धतीने त्यांनी लावलेला आहे. त्या दिवशी मी माझ्या शेतात काम करत होतो. माझ्या शेतात माणसं फवारायला आले होते. त्या दरम्यान मी त्या माणसांच्या मागे उभा होतो. औषधं वगैरे द्यायचं काम चालू होतं आणि ते कोण आलं होतं, काय आलं होतं ते मला काय माहित नाही, पण ते खोटा आरोप करतात की मी माणसं घेऊन गेलो आणि त्यांना चाकून मारलं वगैरे.
याच्यामध्ये पोलीस स्टेशनमध्ये ज्यावेळेस गेलात त्यावेळेस त्यांनी गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला असेल किंवा तुम्ही पोलीस स्टेशनला गेलात त्यावेळेस काय झालं नक्की?
तर पोलीस स्टेशनला जेव्हा आम्ही गेलो तेव्हा साहेबांनी दोन्ही बाजूचे सगळं ऐकून घेतलं म्हणणं, आम्हाला बोलून बोलून घेतलं. पोलीस पाटलांना फोन करून ते मला तिकडे पोलीस स्टेशनला बोलवलं. त्यांना तिकडे सीसीटीव्ही फुटेज आहे, ते सीसीटीव्ही फुटेज दाखवायला लावले, पण त्यांनी काय तिकडे काय दाखवलं नाही, कोणता पुरावा देत नाही, काय नाही, खोटा आरोप करतात नुसता आणि हे करतात. वर म्हणतात पोलीस स्टेशन ते हे करतं. पोलीस स्टेशन दोन्ही बाजूची सत्यता पहिले पडताळून मगच गुन्हा नोंद करेल ना, पण तसं काही नाहीच झालेलं आहे तर ते कसे काय गुन्हा नोंद करतील.
ओके. त्याच्यानंतर न प्रश्न दुसरा असा एक आहे की हे जमीन तुमचा वाद हा नक्की कशाचा आहे?
ही जमीन गहाणवट गेली होती आजोबांच्या काळात, तो आज ती सोडवून पण घेतलेली आहे आम्ही. तो कागद आहे माझ्याकडे ओरिजिनल. हे हे जे गहाणवट झालं होतं त्याचा ओरिजिनल हा कागद आहे. हा एकोणीसशे सत्तर साली झाला होता. त्याच्यानंतर हे एकोणीसशे ऐंशी त्र्याऐंशी मध्ये हे परत रिव ते सोडून घेतल्याचा कागद आहे. आता ह्याच्यात आमचा कोर्टात वाद चालू आहे. सदर व्यक्तीला हा परवेज करीम मोमीन ह्यांना जाली डॉक्युमेंट देऊन वगैरे, परत निजामुद्दीन एक कुरेशी म्हणून या माणसांनी जाली कागदपत्र देऊन स्वतःचे नाव सातबारावर चढून घेतले. कोर्टात त्यांच्या विरुद्ध कोणतीही प्रकारची ऑर्डर झालेली नाही, त्यांच्या बाजूनं काही झालेलं नसताना त्यांनी डायरेक्ट येऊन इकडं अतिक्रमण करायचा प्रयत्न केला व ताबा घ्यायचा प्रयत्न करत राहिलेले. खेडच्या कोर्टात आमचा चार तारखेला निकाल लागणार आहे. त्या अजून त्याची ऑर्डर न झालेली नसताना सुद्धा परवेज करीम मोमीन हा डायरेक्ट येतो तिथं आणि ताबा दाखवायचाही प्रयत्न करतो. जुन्नर कोर्टात ऑलरेडी जज साहेबांनी सांगितलेले की जरी खरेदी खत वगैरे काही जर झाले असतील तर प्रथम दर्शनी ताबा सिद्ध झालेला नाहीये आणि ते सिद्ध करण्यासाठी ते जाणून बुजून आम्हाला त्रास द्यायला येतात ते आणि खोटे आरोप करतात, लेडीजला पुढे करतात ते, त्याच्या तो परवेज करीम मोमीन हा त्याच्या बायकोला पुढे करून खोटे आरोप करतो की माझ्या बायकोला मारहाण केली वगैरे, असे खोटे आरोप लावतो आणि वर पोलीस स्टेशनला जाऊन पण खोटे बनावट हे सांगतो, स्टोरी बनवून सगळं हे करतो.
पण ते मोमीनच्या मिसेस यांनी असाही आरोप केला की तुम्ही जर दोन तीन दिवस इथून नाही गेला तर तुम्ही त्यांच्यावर रेप करणार, असा त्यांनी आरोप केलेला आहे.
हे सगळं चुकीचं आरोप करतात ते.
चुकीचं आहे.
असं मी काही केलेलं, जसे आमच्या कोर्टात दिवाणी दावा चालू आहे हा, त्याच्यामुळे आम्ही काही जोपर्यंत कोर्टाची ऑर्डर येत नाही त्यासाठी आम्ही थांबू नये. तर हे जाणून बुजून त्रास द्यायचं. माझी पाईपलाईन होती तिकडे, ते पाईपलाईन तोडायचं काम केलं, परत पाईप नुकसान करत राहिलेले शेतीचं पण, वर आम्हालाच उलट्या धमक्या देतात, तुम्हाला इथं पाय ठेवायची ऑर्डर दिलेली नाहीये आणि तुम्हाला उभं झाडू वगैरे, तुम्हाला कोर्टा कोर्टानं असं सांगितलंय की यांनी पाय ठेवायचाच नाही, स्टे ऑर्डर केलेले, आणि जेणेकरून खेडच्या कोर्टातून पण काय कोणती अशा प्रकारची ऑर्डर आलेली नाही.
उभं झालो.
त्यांच्या बाईटमध्ये ते असं म्हणले होते की त्यांची आई आणि ते सकाळी सहा वाजता येत आहेत, आमची पाईपलाईन फोडतात दगडाने.
चुकीचं आहे.
हे चुकीचं आहे. ती जी पाईपलाईनचं ते जिक्र करतात ना, ती पाईपलाईन ही माझी स्वतःची आहे आणि त्या शेतात माझ्या वडिलांपासून त्या आजोबांपासून ती पाईपलाईन आहे. वर तिकडे आम्हीच आतापर्यंत वडिलोपार्जित जमिनीने आज आम्हीच करतोय. वाटल्यास तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही शेजारच्या इथं जेवढे पण शेतकरी आहे आजूबाजूचे त्यांना पण विचारू शकता या गोष्टी की आजपर्यंत कोणती शेती करताय आणि काय करताय, जमीन कोण करत आलेले आहे.
पण ते जे एक स्थानिक शेतकरी आहे, कोणतरी नवले म्हणून, तर ते म्हणतायत ताबा त्यांचा आहे, जमीन त्यांची आहे.
संतोष नवले ही एक नंबरची बंडलबाज व्यक्ती आहे. त्यांना त्याचं आमचं काही कारण नसताना तो बळ जबरीनं त्या ह्याच्यात जागेत घुसतोय आणि वादाचं कारण करतोय, त्याच्यात काही त्याचा संबंध नसताना तो म्हणतो कोर्टाची ऑर्डर दिली, कोर्टाची ऑर्डर दाखवत पण नाही. मग विचारल्यावरती का कोर्टाची हा संतोष नवले व्यक्ती दाखवत नाही, याचा काही संबंध नसताना तरी तिकडं हा त्यांच्या त्यांना पाठीशी घालत राहिले.
संतोष नवले कोण आहे? त्यांचे खंडेने खंडाने वावर करतोय का नक्की कोण आहे?
संतोष नवले हा काहीच नाही, हा बंडलबाज माणूस आहे. हा पण हा खोटंच माहिती देतोय, त्यांना कधीच खंडा नाही. तो पण त्याला म्हटलं खंडाचा कागद दाखवतो, मग खंडाचा कागद का दाखवत नाही तो? तो म्हणतो पंधरा वर्ष मी खंडानं जमीन केली, मग ते पंधरा वर्षाचा स्टॅम्प स्टॅम्प पेपर वगैरे काय तर दाखवायला पाहिजे ना. आता मी कसे माझे सोडवल्याचे कागदपत्र जसे दाखवू शकतो, मग संतोष नवले हा का नाही दाखवू शकत आहे की त्यानं त्याच्याकडून वर म्हणतो पाईपलाईननं मी पाणी दिलं, कधी दिलं पाईपलाईन, त्यानं ते सिद्ध करावं कधी पाईपलाईन गेली.
आमची पाईपलाईन गेलेली,
वर माझीच पाईपलाईन गेली, वर माझीच पाईपलाईन फोडून वर हे दाखवतो की मी पाईप पाणी दिले त्याला, हे कधी झालं हे त्यांना दाखवून द्यावं.
आमची पाईपलाईन सगळी फोडून टाकलेली म नवलेनी, संतोष गणपत नवले यांनी आमची पाईपलाईन सगळी फोडून टाकली.
मग तुम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल का नाही केला?
त्याचा काही संबंध नसताना तो जाणून बुजून येतोय, तर त्याच्यामुळे त्याच्यावर पुन्हा आता आमचा जो सिव्हिल मॅटर आहे हा कोर्टात चालू, तर परवेज मोमीन आणि हा आमचा चालू आहे, पण संतोष नवले जाणून बुजून येतोय. पण आता इथून पुढे संतोष नवलेला पण आम्ही त्याच्यात हे करणार, केसमध्ये पण इन्व्हॉल्व करायचं आमचं ठरलेलं आहे आणि त्याला पोलीस स्टेशनला पण त्याचे कंप्लेंट देणार त्याच्या नावानं आता.
ओके.
आता तुम्ही म्हणताय आमचा कोर्ट केस चालू आहे, मग कोर्ट केसनुसार काय चा- सध्या काय प्र प्रोसेस काय?
आता जुन्नरच्या ज्या बाजट जज समोर जे आमचे कोर्टाचा दावा चालू होता त्याच्यात त्या जज साहेबांनी डायरेक्ट धडधडीत हे मेन्शन केले हे मेन्शन केलेले आहे की त्यामुळे वादीच्या नावे खरेदी खत जरी असले तर प्रथम दर्शनी त्याचा ताबा दिसून येत नाही, त्यामुळे त्यांचा जे जे आदेश आहे तो त्यांचा नामंजूर करण्यात आलेला आहे. म्हणजे या परवेज करीम मोमीनं जे हे केलं होतं, दावा टाकला होता, तो त्याचा नामंजूर करण्यात आलाय. त्यासाठी त्यांनी आदेश पण दिलेला आहे. त्या आदेश निकाल निकालाची आपल्याकडे प्रत आहे, ती निकालाची प्रत दाखवतो. हे बघा, आदेशामध्ये पण म्हटलेलं आहे की हा अर्ज नामंजूर करण्यात येतोय. त्यांना ताब्यासाठी ना हा अर्ज केला होता, जेणेकरून त्याचा हा अर्ज नामंजूर करण्यात आलेला आहे. करीम मोमीन हा म्हणतो माझ्याकडे तीस वर्ष झाले ताबा आहे, मग जर त्याच्याकडे तीस वर्षाचा ताबा होता तर त्यांनी ताब्यासाठी कोर्टात का गेला? मग
आता परवेज मोमीन हा किती दिवसापासून या ज- जमिनीवर ताबा घ्या- घ्या- घेण्यासाठी आलेला आहे?
हा आत्ता आलाय, त्यानं जाली पद्धतीनं त्यांचं खरेदी खत बनवलेलं आहे, जेणेकरून आमचं ऑलरेडी घाणवट वगैरे सोडवलेलं आहे, पण ह्यांनी प्रशासनाला हाताला धरून जाली पद्धतीनं ते खरेदी खत करून घेतलेले. ऑलरेडी ती जमीन जर सोडवण्यात आलेली तर ते खरेदी खत करण्याचा त्याला कोणताच अधिकार नाहीये आणि ते निजामुद्दीन कुरेशीला पण कोणताच अधिकार नाही विकण्याचा.
मग तुम्हाला फसवण्याचं कुठेतरी षडयंत्र चालू आहे असं वाटतंय का?
हो, हे फसवण्याचं षडयंत्र आणि माझी जमीन कब्जा करण्याचाच हे त्यांचा प्रयत्न चालू आहे. आता त्याच्यात आमचं तहसीलदारापुढे पण एक हे झालं मॅटर, तहसीलदारांनी पण निकाल दिलाय. तहसीलदाराच्या निकालात पण हे दिसून येतंय की जे निजामुद्दीन कुरेशी, ख्वाजा कुरेशी यांना पण जे त्याचं डॉक्युमेंट लावलेले हे बनावट डॉक्युमेंट लावलेले, त्याच्यात धडधडीत तहसीलदारांनी मेन्शन केलं की हे बनावट डॉक्युमेंट आहे, जोपर्यंत तुम्ही कोर्टाचं घेऊन येत नाही वंशा म्हणजे याचं तर लिगल हेअरशिपचं, तोपर्यंत त्यांचं कोणत्या प्रकारची नोंद करण्यात येणार नाही. त्यामुळे त्यांचा हे रिजेक्ट करण्यात आले. तरी सुद्धा यांनी प्रांताला पैसे वगैरे चारून वगैरे हे करून हे बनावट स्वतःचं नाव चढून घेतले सातबाऱ्यावरती.
मग ज्यावेळेस आता आता तुम्ही म्हणताय ते ता- जमिनीवर ताबा घ्यायला आले, मग इथून मागे ती जमीन कोण कसायचं?
इथून मागं ती जमीन माझे आजोबांपासून ते आतापर्यंत हे सगळं आम्हीच करतोय. वडिलोपार्जित जमीन आहे माझी, ती आम्हीच करतोय आणि आतापर्यंत आम्हीच करतोय, करण्यात येते ती जमीन.
चौथी पिढी ही आमची.
हा परवेज मोमीन ह्यानं काय केलं, प्रशासनाला हाताला धरून हे जाली पद्धतीनं नावं वगैरे चढून हे हे करतोय, स्वतःच हे करून आणि म्हणतोय ताबा माझा आणि हे असं तसं खोटं बोलून तिकडे हे करतोय.
आता तुमची अपेक्षा काय पोलीस स्टेशनकडून?
आमची अपेक्षा आहे की जे सत्य आहे ती घटना पोलिसांनी हे करावी, ती पाहूनच त्यांनी काही जे ते निर्णय घेण्यात यावा. जर खोटे आरोप महिलांच्या बाजूने जर कायदा असेल पण ते जर खोटे आरोप करत असेल तर अशा महिलांवरती पण पहिले कायदेशीर कारवाई करण्यात यावी, खोटे आरोप करत असतील तर. आता
बाळांना.
आता त्यांनी त्यांच्या या परवेज मोमीनच्या पत्नीने सना परवेज मोमीननं की आरोप केलेला आहे की मी तिचा म्हणजे मी माझ्या मी तिच्या पोटात लात मारली त्याच्यामुळे तिचं मूल हे झालं, तर ते तशा प्रकारचं काही झालेलं नाहीये. त्यांनी जर झालंय ते म्हणतात की दस बारा डिसेंबर बारा ऑक्टोबर रोजी ही जी गोष्ट झाली, मग त्यांनी पोलीस स्टेशनला ते मेलमध्ये हे केलेलं आहे, त्या मेलमध्ये त्यांनी का नाही मेन्शन केलं मग की माझ्या बाय बायकोचं मिसकॅरेज केलं, यांनी पोटात लात मारून वगैरे, ते काहीच हे करत नाही.
त्या प्रकारचं काहीच त्यांनी दिलेलं नाहीये. ही माझ्याकडे त्याच्या पोलीस कंप्लेंटची त्यांना मेलला हे केलेली त्याची प्रत आहे. त्या प्रतीमध्ये पण दिसून येते की त्यांना हे प्रकार काहीच हे त्याचा उल्लेख केलेला नाही त्या गोष्टीचा.
ओके. आता तुम्ही म्हणताय त्यांचं मिसकॅरेज झालं होतं, बरोबर ना? तर अ, मग ते हां.
ते आरोप करतात असा की आमचं मिसके माझ्या पोटात लात मारली म्हणून मिसकॅरेज झालं.
हं, हं. त्याची सत्यता काय मग?
त्याच्याच त्यात आता मी काल एक न्यूज चॅनलचं हे पाहिलं, व्हिडिओ पाहिला, त्याच्यात ती परवेज मोमीन म्हणतो की माझी नऊ महिन्याची बायको प्रेग्नेंट होती, तिचं हे झालं. आणि त्याच्या बायकोचं जेव्हा मुलाखत घेतली तर ती म्हणती माझ्या आठ महिन्याचं मी मूल मिसकॅरेज झालं. म्हणजे याच्यात सत्यता पुढे की नवरा बोलतो नऊ महिन्याची बायको माझी प्रेग्नेंट आहे, परत बायको म्हणते की मी आठ महिन्याची प्रेग्नेंट होते. वर त्यांनी जे हे केलेलं आहे की पोलिसांना कंप्लेंट दिलेली मेलवरती, त्या मेलमध्ये तर काही त्यांनी तशा प्रकारचा जे हे पण नाही केलेलं, उल्लेख पण केलेला नाहीये की माझी बायको ही प्रेग्नेंट होती आणि तिचं मूल पडले, अबॉर्शन झालेलं आहे. हे सगळं खोट्या प्रकारचं हे करतात. त्यांच्या खोट्या प्रकारची ही स्टोरी बनवून पोलीस स्टेशनला जातात आणि उगीच पोलीस स्टेशनला म्हणतात की ही खोटी नोंद करून घेण्यात यावी. पोलीस पोलिसांच्याकडे माझी एकच अपेक्षा आहे की त्यांनी सत्यता ती पडताळून घ्यावी आणि ते सगळं बघून मगच काय ते असेल तो निर्णय घ्यावा.
ओके.
कोर्टाचं बघ.
अनेक वर्षापासून शेती करतायत, अ, तुम्ही काय सांगशाल याबद्दल?
मी मला जसं आठवते, मी लहानपणापासून पाहत आलो अ, का शेती हे श- रामचंद्र ठोसर हे करीत होते. त्याच्यानंतर शिवाजी ठोसर करू लागले. त्यांचा आता शिवाजी ठोसरचा मुलगा विवेक ठोसर हा करतोय. याच्या अगोदर इथं कुणी आतापर्यंत आलेलं नाही. हा माणूस एक महिना झाला फक्त आल्याला, याला आत्ता आम्ही पाहतोय आणि तो म्हणतो माझी शेती आहे. मग याच्यात काय मॅटर आहे ते मला काही माहिती नाही.
तुम्ही काय सांगाल?
मी <clears throat> मी माझं वय आता कमीत कमी सत्तावन्न अठ्ठावन्न वय आहे. मी लहानपणापासून पाहतो. आता जे आमच्या ताईंनी जे सांगितलं त्या ढमाळमाळ्याच्याच आहेत आणि त्या उदापूर या ठिकाणी कुलवडे यांना दिलेल्या आहेत. तर त्यांनी जे सांगितलं की त्यांनी आम्ही व शिवाय वर्गमित्र पण आहेत. आम्ही या शेतामध्ये शिवाजी ठोसरच्या वडिलांपासून शेतीकामसुद्धा केलेलं आहे, सोयाबीन काढायलासुद्धा आम्ही गेलेलो आहे. पण हे जे आता कोण मोमीन वगैरे हे महिन्यापूर्वी जे आलेत हे आमच्या शिवाजी ठोसरच्या मुलाच्याबद्दल काही आक्षेप घेतात. त्याचं कारण असं आहे का शिवाजी ठोसरसुद्धा हे वारलेले आहेत. त्यांच्या घरामध्ये तीन लेडीज आहेत, एक बहीण त्यांची सर्व्हिसला मुंबईला आहे आणि एक म एक मुलगी इथं शिक्षक आहे जुन्नर इथं. आई थोडी अशिक्षित आहे आणि मुलगा सगळं बघतोय शेती बितीचं. पण त्याच्यावर ही लोक दबाव आणण्याचा प्रयत्न चालू आहे. कालच्या मोबाईलवरून मी ते पाहिलं ते मला असं जाणवलं <clears throat> का ह्या मुलाला कुठेतरी गुंतवण्याचा प्रयत्न ही लोक करत आहेत.
पण ते स्थानिक जे शेतकरी संतोष नवले ते देखील यांच्यावर आरोप करतात, त्याबद्दल?
आणि साहेब, आता संतोष नावल्याबद्दल जर तुम्हाला सांगायचं ठरलं तर संतोष नावल्याचं संतोष नवले हा एकदम अं, वाईट परिस्थितीचा माणूस आहे आणि हा बेकार माणूस आहे. याचं कारण असं आहे का तो पहिल्यापासून अं, म्हणजे फ्रॉड फ्रॉड माणूस आहे तो. आता तो म्हणतो माझी पाईपलाईन तिथून गेली, याची पाईपलाईन तिथं ॲक्च्युली गेली किंवा नाही हे आम्हाला माहिती सांगता येणार नाही, पण हा म्हणतो मी त्यांना पाणी देतो किंवा पाईपलाईन वगैरे फोडतो. हे सगळ्या चुकीच्या बातमी आहे. आणि संतोष नवले हा त्यांना जास्त प्रोत्साहन देतो देतो त्यांना.
का देत असेल संतोष नवले प्रोत्साहन त्यांना, काय सांगू शकता?
कारण त्याचं कारण असं आहे का जर समजा उद्या कमी जास्त काय झालं तर ती जमीन हा त्यांनी आता मध्ये काय सांगितलं होतं का मी त्या माणसांना पन्नास हजार रुपये दिलेले, ह्या जे मोमीन कुरेशी यांना मी पन्नास हजार रुपये दिले म्हणून मी हे जमीन करतोय, म्हणून मध्ये त्यांनी तो ट्रॅक्टर पण आणला होता. त्यावेळी आमच्या समाजाची माणसं किंवा आम्ही त्यांच्या ह्या कुटुंबाच्या पाठीशी राहून आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि त्याला समजून सांगितलं, भाऊ तू आमचा बांध भाऊ आहे, तू कशाला या मॅटरमध्ये पडतो, कारण ते त्यांचं कोर्टामध्ये केस चालू आहे ना, ते केस चालू असताना आपण मध्ये पडायचं नाही. मग तो ऐकलं तर त्याच्यानंतर त्यांनी आता अशी बाईट दिलेली का मला ते जातीवाचक शब्द वगैरे वापरतात किंवा माझ्या अॅट्रॉसिटी, असं आम्ही त्याला काही म्हणलोच नाही. म्हणजे त्यां ते पण म्हणले नाही आणि आम्ही पण काही म्हणलो नाही. आता ते माझ्याबरोबर सुद्धा माझे बंधू वगैरे आहे तिथं विलास माळी वगैरे, ती आम्ही सर्वजण तिथं होतो ना. पण अशा खोट्या काही काही बातम्या देतात, त्याच्याबद्दल मला एक म्हणजे पत्रकार यांना ही एक विनंती आहे का साहेब त्याच्यामध्ये तथ्य काय हे तुम्ही शोधावं.
ओके, तुम्ही काय सांगाल याच्यात?
मी पा- मी तर लहानपणापासून, माझा जन्म इथलाच आहे, मी लहानपणापासून इथं आहे आणि मी बघतो तसं शिवाजी ठोसरांपासून मी ती जमीन करताना पाहतोय आणि त्यांचा मुलगा आता विवेक ठोसर हा जमीन करतोय आणि त्या जमिनीचा ताबा नेहमी त्यांचाच होता, कारण अं, कधी तर नेहमी आमचं येणं जाणं असतं त्या शेताभोवती. तर अं, विवेक ठोसरच आत्ता पण त्याचा ताबा आहे. आणि हे जे यांनी जी बाईट दिली ती बाईट मी पाहिली तर हे खोटा आरोप करतायत. त्या मुलाला कुठंतरी अ, का- कायद्याच्या कचाट्यात गुंतवण्याचा प्रयत्न यांचा चालू आहे, हे असं त्या बाईटमधून सिद्ध होतंय. कारण आत्तापर्यंत इथं कुठलाही हल्ला बोलला किंवा झगडा भांडण, आवाज, गोंधळ असा कुठल्याही प्रकारचा तिथं प्रकार घडलेला नाही आजपर्यंत तरी. आणि मग हे सगळं बंदुकान बिंदुकान हे यांच्या खूप पुढच्या वार्ता आहेत आणि या गुंड प्रवृत्तीच्या वार्ता दिसतात.
ओके, इथे दुसरे एक स्थानिक शेतकरी, आपण त्यांना पण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय सांगाल तुम्ही पण?
मी नव्वद सालापासून शेती करतोय आणि त्यांच्या शेतामध्ये स्वतः बैलांनी सोयाबीन पेरले, अवतकाठी हाकल्यात, पाणी भरले मी परिस्थितीनुसार, रोपसुद्धा मला टाकले त्यांच्या वावरात मी. आणि एवढं स्वतः स्वतः आणि मजुरीचे मजुरीची लिखापडी सुद्धा माझ्याकडे आहे अजून. किती दिवस बैलाचे आहोत काम केले, किती ब- याचे हे केले, किती पाणी भरले, हे सगळं मजुरी आहे माझ्याकडे लिहिलेली, ते मी दाखवून देतो राव तुम्हाला.
म्हणजे आतापर्यंत ताबा जो आहे तो ठोसर,
ताबा आहे तो शिवाजी ठोसरचा, ते शिवाजी ठोसर गेल्यानंतर विवेक ठोसर करतोय.
म्हणजे जे आले ते कुटुंब ते थोताड.
ते आता एक महिन्यापूर्वी आले, एकदम ताबा गाजवायला लागले.
हा,
आणि तो मुलगा या पद्धतीत या पद्धतीचा मुलगा नाही, आमचं रोज उठणं बसणं आहे तिथं त्यांच्या इथं, रोज सकाळ संध्याकाळ रोज दोन्ही टाईम इथे आम्ही.
ओके.
तर तुम्हाला नक्की आता पोलीस स्टेशनकडून किंवा कोर्टाकडून काय अपेक्षा आहे?
कोर्टाकडून आम्हाला एवढीच अपेक्षा आहे की त्यांना न्याय मिळाला पाहिजे. विवेक ठोसर या मुलाला न्याय मिळाला पाहिजे आणि तो मुलगा सुशिक्षित आणि उच्च शिक्षित आहे. तो कुठल्या प्रकारचा गुंड किंवा मवाली तो नाही आहे. त्याचा आजपर्यंत पोलीस स्टेशनचा रेकॉर्डसुद्धा तपासू शकता कोणीही, ज्याला शक डाऊट असेल त्यांनी. तो मुलगा उच्च शिक्षित आहे आणि चांगल्या पदावर तो नोकरीसुद्धा करतो. तो कुठल्याही प्रकारचा वात्रट किंवा डांबरेट मुलगा नसून तो कुठल्याही व्यसनाच्या सुद्धा आहारी गेलेला मुलगा नाही आहे. त्यामुळं हे जे आरोप चाललेत हे कम्प्लीट खोटे आरोप आहेत आणि याला कोणीही पाठीशी घालू नये या आरोपांना.
अ, तुमचं पोलीस स्टेशनकडून काय अ, तुम्हाला सहकार्य पाहिजे?
पोलीस स्टेशनकडून आम्हाला एवढंच सहकार्य पाहिजे, सत्याच्या बाजूने उभं राहून सत्याला न्याय द्यावा.
हा, सत्यता पडताळली पाहिजे त्यांनी.
ओके, धन्यवाद. तर असा एक आरोप होतोय की सोयाबीन जे त्यांनी केरलं होतं ते तुम्ही चोरले, तर त्याबद्दल सत्यता काय नक्की?
त्यांना केलेला आरोप तो चुकीचा आहे. ते सोयाबीन मी स्वतःच पेरलेलं असून ते सगळं जमीन माझीच असून तर ते सोयाबीन आम्हीच केलेलं होतं. तर ते जे ट्रॅक्टर ज्यांचा होता ते शेतकरी माझ्यासोबत आहे, ते स्वतः सांगतील की काय सत्य घटना आहे त्याची.
नक्कीच. अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, तर काय नक्की प्रकरण काय आहे?
नमस्कार, माझं नाव राहुल क्लोडे. माझा ट्रॅक्टर व्यवसाय आहे. ट्रॅक्टरची मळणीची पेरणीची कामं आपण करतो. तर हे विवेक ठोसर यांच्या शेतीचं काम अ, त्याच्या वडिलांच्यापासून आपल्याकडेच आहे. त्यांचं सहा वर्षापासून आपल्याकडे पूर्ण रेकॉर्ड आहे. किती तारखेला पेरले, किती तारखेला काढले, किती पोती झाली, याचा आपल्या वहीला पूर्ण रेकॉर्ड आहे. ह्या वर्षीचं पण सोयाबीन आपणच पेरलं होतं, आपणच काढलं होतं, किती पोती झाली होती हे पण माझ्या वहीला लिहिलं आहे. त्यामुळं ते जे म्हणतात चोरून नेलं किंवा आम्ही पेरलं होतं किंवा हे काय केलं होतं, ते पूर्ण खोटं आहे.
चला, इथे बाकीचे पण शेतकरी आहेत. तिथे एक तिथले एक शेतकरी, स्थानिक शेतकरी असा आरोप करतायत की जमीन त्यांची, ताबा त्यांचा, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
नाही, आम्ही जसं आम्हाला आठवतं आहे लहानपणापासून त्या रामचंद्र ठोसर हेच जमीन करीत आहे आणि आत्तापर्यंतसुद्धा त्यांचा नातू अ, जमीन करतो आहे. ही जमीन त्यांचीच आहे. हे जे बाकी जे कोण मोमीन आहेत ते सगळे आत्ता अ, खोटे आरोप करतात सर्व.
ओके. तर आपल्यासोबत काही महिला पण आहेत, त्यांना पण आपण ही प्रतिक्रिया जाणून घेऊ. तुमचं काय म्हणणे आहे याबद्दल काय?
मी इथंच म मळ्याचं म मळ्यामध्येच माझा जन्म झालेला आहे. मी लहानपणापासून बघते ते ते यांनीच जमीन केलेली आहे. शिव शिवाजी ठोसर. आम्ही त्यांच्या शेतामध्ये पण काम केलेलं आहे आमचं लग्न झाल्यानंतर.
ओके. बघा, काही शेतकरी.